नवापूर डेपोच्या दोन्ही बस ड्रायव्हरांचा दारू पिऊन धिंगाणा, प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी नवापूर ST स्टँडहून सायंकाळी बस करा MH 20 BL 3518 घेऊन बस ड्रायव्हर योगेश आत्माराम राठोड व कंडक्टर सुग्रीव त्र्यंबक लाडे हे प्रवाशांसह सुमारे 6 वाजून 30 मिनिटांनी नवापूरहून पुण्याच्या दिशेने निघाले. रात्री 8 वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथे पोहोचले व बसस्टँडला नोंदही केली. त्यावेळी नवापूर डेपोचे चालक कृष्णा सोनू शिंदे हे गाडीत चालक यांच्याजवळ बसले. त्यानंतर कंडक्टर सुग्रीव लाडे हे मागील सीटवर जाऊन बसले. चालक यांनी गाडीचे लाईट बंद केले होते. काही अंतरावर गाडी वेडीवाकडी चालू लागल्यावर त्यावेळी चालक योगेश राठोड यांनी गाडी थांबवली. परत गाडी ताहाराबादच्या दिशेने चालवू लागला. यावेळी कंडक्टर यांच्या लक्षात आले की बस ही योगेश राठोड चालवत नसून कृष्णा शिंदे चालवित असलेले आढळले. यावेळी ड्रायव्हर, कंडक्टर व प्रवाशांनी बस थांबवली व पाहिले तर बसच्या मागील बाजूचे टायर पंक्चर होते. तसेच प्रवाशांना लक्षात आले की STच्या बसच्या दोन्ही ड्रायव्हरांनी मद्यप्राशन केले. यावेळी प्रवाशांनी जायखेडा पोलिसांशी संपर्क साधून ड्रायव्हरने दारू पिल्याचे कळविले. जायखेडा पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन दोन्ही ड्रायव्हरांना ताब्यात घेतले व त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता ते दारू प्यालेले आढळून आले. सदर ड्रायव्हरनी बस दारू पिऊन वेडीवाकडी चालवल्याने बसमधील प्रवाशांच्या जीवितात धोका निर्माण होईल अशी वर्तणूक केल्याने जायखेडा पोलिसांनी बस कंडक्टर यांनी दिलेल्या मोटर वाहन कायदा कलम 185 प्रमाणे जायखेडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस शिपाई भूषण मोरे करीत आहेत. यापूर्वीचे नवापूर आगाराचे व्यवस्थापक तसेच हल्ली सटाणा आगाराचे व्यवस्थापक असलेले अहिरे यांनी प्रवाशांना रात्री बस उपलब्ध करून पुण्याकडे जाण्यासाठी त्यांची योग्य ती सोय करून दिली, म्हणून नवापूर येथील प्रवाशांनी त्यांचे आभार मानले.